swatantraveersavar भाग नऊ. जय जयकार. एकदा नवरात्र संपली, नवमाला पूर्ण झाली, कुलदेवी प्रकटेल काली, विजयालक्ष्मी पावन. एकोणीसशे बत्तीस साल उजाडलं. एकोणीसशे बत्तीस साल उजाडलं. मुंबई प्रांतात कपूर हंगामी मंत्रिमंडळ अधिकारावर आलं. त्या मंत्रिमंडळातील जमनादास मेहता यांच्या विशेष आग्रहामुळे, निर्धारामुळे ब्रिटिश सरकारने तात्याराव सावरकरांची बिनशर्त मुक्तता केली. निरनिराळ्या राजकीय पक्षांनी आपल्या पक्षात येण्याचे आमंत्रण तात्यारावांना दिले. काँग्रेसचे प्रमुख पंडित जवाहरलाल नेहरू यांनी खास पत्रक काढून सावरकरांचे अभिनंदन सुद्धा केले. सावरकर काँग्रेसमध्ये आल्यास सर्वश्रेष्ठ स्थान स्थान देण्याची तयारी त्यांनी दाखवली. सावरकरांच्या सत्कार समारंभांना अगदी जणू बहरच आला. हारांचा पाऊस होऊ लागला. मानपत्रे देण्यात आली. अशाच एका स्वागत समारंभात स्वातंत्र्यप्रेमी जनतेतर्फे आचार्य अत्रे यांनी तात्यारावांना स्वातंत्र्यवीर ही पदवी अर्पण केली. हिंदू संघटनेचे कार्य हाती घेण्याचा मनोदय तात्यारावांनी जाहीर केला. भगवा ध्वज त्यांनी हाती घेतला. तात्याराव हिंदू महासभा या पक्षाचे सदस्य झाले. हिंदू महासभेने आपल्या वार्षिक अधिवेशनाचे अध्यक्षस्थान तात्यारावांना दिले. मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही तात्यारावांना देण्यात आले. साहित्य क्षेत्रातील सर्वश्रेष्ठ स्थान त्यांना मिळाले. सावरकरांच्या अध्यक्षीय भाषणाने खळबळ उड उडवली. विपुल साहित्य निर्माण करणाऱ्या सावरकरांनी लेखण्या मोडा व बंदुका घ्या असा संदेश सगळ्यांना दिला. हिंदू महासभेला स्वातंत्र्यवीरांनी राजकीय स्वरूप दिले. पक्षाच्या प्रचाराकरिता त्यांनी झंझावती दौरा काढला. भारतीय जनतेने त्यांचा देशभक्तीचा अभूतपूर्व सन्मान केला. मिरवणुका काढल्या, थैल्या अर्पण केल्या. लाखो लोकांच्या शेकडो सभा देशभर झाल्या. सावरकरांच्या वक्तृत्वाच्या कारंज्यात श्रोते अगदी नाहून निघाले होते, तृप्त झाले. आपल्या भाषणात सावरकरांनी हिंदू समाजाच्या एक एकीकरणावर आणि सैनिकीकरणावर विशेष भर दिला. एकोणीसशे एकोणचाळीस साली हैदराबादच्या लढ्याचे रणशिंग फुंकले गेले. स्वातंत्र्यवीरांच्या नेतृत्वाखाली संग्रामाला सुरुवात झाली. आर्य समाजाने लढ्याचा भार घेण्यात भरीव सहकार्य दिले. शेकडो सत्याग्रही हैदराबादमध्ये गेले. तुरुंग भरून गेले. हैदराबादच्या सुलतानशाहीला जनतेच्या आंदोलनापुढे अखेर नमावे लागले. एकोणीसशे एक्केचाळीस साली भागलपूर येथे भरणाऱ्या हिंदू महासभेच्या अधिवेशनाला बिहार सरकारने बंदी घातली. बंदी हुकूम तोडण्याचा निर्णय स्वातंत्र्यवीरांनी घेतला. बंदी हुकूम मोडण्यात आला. या प्रसंगी तात्यारावांना देखील आठ दिवसांचा कारावास झाला.
बेचाळीसच्या आंदोलनानंतर भारताच्या स्वातंत्र्याबाबत वाटाघाटी करण्याकरता सर स्टॅफोर्ड क्रिप्स भारतात आला. त्यांनी भारतीय नेत्यांच्या मुलाखती घेतल्या. स्वातंत्र्यवीर सावरकरांना क्रिप्सनी मुलाखतीला बोलावले. क्रिप्स योजनेतील फाळणीचा धोका सावरकरांनी ताबडतोब ओळखला. सावरकरांनी क्रिप्सची योजना धुडकावून लावली. स्वातंत्र्यवीरांनी देशाला फाळणीपासून सावध राहण्याचा गंभीर इशारा दिला होता. एकोणीसशे त्रेचाळीस साली स्वातंत्र्यवीर सावरकरांना साठ वर्षे झाली. साऱ्या भारताने आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. मुंबई, पुणे, अन्य शहरात मोठा सत्कारही झाला. पुष्पहार, मानपत्रे, थैल्या अर्पण करून लोकांनी आपली कृतज्ञता व्यक्त केली.